तुमचं एक स्वप्न अपूर्ण आहे का? मनासारखं लग्न, नोकरी, घर की कर्जमुक्ती? प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर एक गोष्ट अजून बाकी आहे. श्रावणात करा फक्त हे एक गुप्त शिवव्रत आणि बघा भोलेनाथ तुमचं नशीब कसं उलटवतात. जर ही इच्छा मनापासून असेल आणि तुम्ही त्यासाठी प्रयत्नही करत असाल, तरीही काही अडथळे येत असतील तर आजचा उपाय तुमच्यासाठी आहे. भोळ्या शंकराची उपासना अत्यंत साधी पण शक्तिशाली. आज मी तुम्हाला एक गुप्त शिवव्रत सांगणार आहे, जे श्रावण महिन्यात केल्यास तुमच्या मनोकामना पूर्ण होण्याची शक्यता दुपटीने वाढते. त्यासाठी कोणते साहित्य लागतं? या व्रतासाठी लागणारी सर्व साहित्य अगदी सहज मिळणारे आहे, पण काही विशेष गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. 108 अखंड तांदूळ, फक्त अखंड आणि स्वच्छ तांदूळच वापरावेत, तुटके नकोत. विड्याचं किंवा खाऊचं पान, पान ताजं आणि मोठं असावं, त्याला दोन्ही बाजूंनी मध लावावे लागते. 108 बेलपत्रे, प्रत्येक बेलपत्र 3 पानाचं, तुटकं नसलेलं आणि पाण्यानं धुतलेलं असावं. शक्य तेवढी पांढरी फुलं, शुद्ध आणि गंधविरहित फुले वापरावीत. थंड पाणी जलाभिषेकासाठी, भस्म, तुपाचा किंवा तेलाचा दिवा, दूध किंवा फळांचा नैवेद्य, कर्पूर आणि अगरबत्ती. हे सर्व साहित्य आधीच एकत्र गोळा करा. नंतरची उपासना अविरत आणि शांततेने होईल. कृती काय करायची? मनोकामना पूर्तीसाठी शिवव्रत कसं करायचं? सकाळी लवकर उठून स्नान करा व पांढरे वस्त्र परिधान करा. शरीरावर भस्म लावा, त्यामुळे आध्यात्मिक शुद्धी होते. जवळच्या मंदिरात जा आणि हा उपासना सुरू करा. विड्याचं पान घ्या आणि त्याला दोन्ही बाजूंनी मध लावा. आता ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत त्या पानावर 108 अखंड तांदूळ एक एक करून ठेवा. महादेवाजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रथम लावा. नंतर थंड पाण्याने महादेवाला जलाभिषेक करा. महादेवांना भस्म लावा. शक्य तेवढी पांढरी फुलं ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत अर्पण करा. त्यानंतर 108 बेलपत्रे ओम नमः शिवाय म्हणत अर्पण करा व त्यानंतर मगाशी आपण जे विड्याचे पान तयार केले होते, ज्याच्यावर मध आणि लावून दोन्ही बाजूला 108 वेळा अखंड तांदूळ ठेवले होते, ते पान महादेवांना भक्तिपूर्वक अर्पण करा. बेलपत्र फक्त 3 पानाची आणि धुतलेली तुटकी नसावीत याची काळजी घ्या. शेवटी धूप दीप यांनी ओवाळा. दूध किंवा फळांचा नैवेद्य अर्पण करा. मनोभावे आरती करा आणि त्यानंतर नमस्कार घालून मनोकामना तुमची महादेवांच्या पुढे व्यक्त करा आणि श्रद्धेने आणि निष्ठेने ही मनोकामना तुम्ही त्यांच्या पुढे व्यक्त करा.
महादेव हा खूप भोळा आहे. मनापासून केलेली प्रार्थना तो लवकरच ऐकतो. तुमचं भाव, शुद्ध मन आणि निस्वार्थ श्रद्धा हाच या उपायाचा खरा मंत्र आहे. हे शिवव्रत श्रावण महिन्यात एकदा तरी करून पहा आणि अनुभवा तुमचं जीवन बदलताना. जर तुम्ही हे व्रत करणार असाल किंवा आधी केलं असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. ओम नमः शिवाय मंत्र लिहायला मात्र विसरू नका. भक्तीची ऊर्जा आपण सगळीकडे पसरवूया. माझ्या व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच उपयुक्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.